मित्रांनो नमस्कार. आज आपण बनवणार आहे आवळ्याचा मुरंबा. बाजारातून बघा, आज संडे आहे, आज फ्री आहे. मग बाजारातून एक अडीचशे ग्राम म्हणजे पावशेर आवळे आपण आणलेले आहेत. आता त्याचा मुरंबा बनवायला आपण सुरुवात करूया रेसिपीला. सगळ्यात आधी आपण आवळे धुवून घेऊया. चला मित्रांनो, आता आपले आवळे धुवून झालेले आहेत फ्रेश असे. आता आपण त्याला खिसून घेऊया. अशा पद्धतीने मित्रांनो आपले सगळे आवळे म्हणजे अडीचशे ग्राम जे आवळे घेतले होते आपण ते सगळे खिसून झालेले आहेत मित्रांनो. मित्रांनो आपण अडीचशे ग्रॅम आवळा घेतला होता. आता याच्यामध्ये मुरंबा बनवण्यासाठी गूळ आवश्यकता आहे. तर गूळसुद्धा त्याच प्रमाणात म्हणजे अडीचशे ग्रॅम साधारणतः पावशेरच्या जवळपास गूळ घ्यायचा. चला आपण आता तो किसून घेऊया. तर मित्रांनो आपण बघू शकता आता गूळ खिसून खिसत आहे. जवळजवळ आपला गूळ हा अड अडीचशे ग्रॅम म्हणजे पावशेर इतका झालेला आहे. आपण मित्रांनो ठीक आहे एवढं. तर आपण गॅस पेटवून घेऊया. गॅसवरती कढई ठेवायची मित्रांनो आणि गूळ टाकायचा, परंतु गूळ कढईला चिटकू शकतो, त्याच्यामुळं कढईला एकदम ओलसर छोटंसं तेल टाकून घेऊया. तेल मित्रांनो का टाकायचं, कारण आपला जो गूळ आपण टाकणार आहे ना कढईमध्ये तो कढईला चिटकू शकतो, त्याच्यामुळे थोडंसं आपलं नकळत तेल टाकून घ्यायचं. बघू शकता एकदम छोटं म्हणजे पाच ग्रॅम तेल पण भरपूर होईल. चला मित्रांनो आता आपण गूळ टाकून घेऊया. तर मित्रांनो सगळं गूळ सर्वच गूळ नाही टाकून घ्यायचा. एक छोटं आपण जे पावशेर गूळ खिसलेला आहे त्याच्यामध्ये चार लेअर तयार होतील अशा पद्धतीनं गूळ टाकून घ्यायचा आहे. एक लेअर गुळाची झाली मित्रांनो. त्याच्यानंतर परत आवळा. आता मित्रांनो राहिलेला हा जो गुळ आहे तो सगळाच गूळ टाकून घ्यायचा आहे आणि आपलं राहिलेली पूर्ण टाकून घ्यायचं याच्यामध्ये. आता मित्रांनो एक दोन मिनटासाठी झाकून ठेवायचं आहे मिश्रण. चला मित्रांनो एक दोन मिनटाचा टाईम झालेला आहे. आता आपण बघूया काय. आता याला थोडंसं या मिश्रणाला मिक्स करून घेऊया. गुळाचं छान असं पाणी सुटलं आहे मित्रांनो, ते आता आपण मिक्स करून घेऊया.
मित्रांनो, मिक्स करून झालं आपलं हलवून. आता याला एक दोन मिनटासाठी पुन्हा एकदा झाकून ठेवूया आपण. चला मित्रांनो, आपले एक पाच दोन मिनटं झालेले आहेत, बघू शकतो आपण आता. चला मग मित्रांनो, आपला मुरंबा हा रेडी आहे. त्याला आता आपण डिशमध्ये काढून घेऊया. तसेच मित्रांनो, आपल्या मुरंब्यामध्ये तुम्हाला जर फ्लेवर कोणता इलायची फ्लेवर पाहिजे असेल तर इलायची पावडर तुम्ही यात टाकू शकता, परंतु तुम्हाला त्याच्यामुळे काय होतं, आवळ्याचा जो फ्लेवर आहे जो ओरिजिनल तो नाहीसा होतो, ते मला आवडत नाही. त्याच्यामुळे मी कुठलीही पावडर म्हणजे आवळ्याची मिक्स केली नाही आवळ्यामध्ये, कारण मला आवळ्याचा फ्लेवर आवडतो मित्रांनो. तुम्हाला जर ॲडिशनल वापरायचा असेल तर तुम्ही टाकू शकता, काहीच हरकत नाही. ठीक आहे मित्रांनो, आता आपण आवळा काढून घेऊया डिशमध्ये. तर बघू शकता मित्रांनो, आपली रेसिपी आवळ्याचा मुरंबा हा तयार आहे. आणि हे बघू शकता मित्रांनो, फक्त मोजून एक पाच ते दहा मिनिटं वेळ लागतो रेसिपी बनवण्यासाठी. आणि आवळ्याचा मुरंबा हा मित्रांनो खाण्यासाठी खूप लाभदायक आहे, म्हणजे याचे खूप फायदे आहेत आपल्या शरीरासाठी. त्याच्यामुळे तुम्ही पण ही रेसिपी नक्की बनवा घरी, कारण मोजून दहा मिनिटाची रेसिपी आहे मित्रांनो आणि जास्त ह्याला क्वांटिटी पण लागत नाही मित्रांनो. तर ठीक आहे मित्रांनो, आजचा हा रेसिपी आपल्या आवळ्याचा मुरंबा कशी वाटली तुम्हाला मला कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईबर आणि लाईक करा. धन्यवाद. भेटूया नवीन रेसिपी घेऊन.